वडखळ पोलीस ठाणे जिल्ह्यातील स्मार्ट पोलीस ठाणे ठरले असून वडखळ पोलीस ठाण्यात I S O certificate प्राप्त झाले आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या हस्ते सदर दोन्ही प्रमाणपत्र वडखळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांना प्रदान करण्यात आले. वडखळ पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकपदी प्रसाद पांढरे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर त्यांनी वडखळ पोलीस ठाणे व परिसरात नियोजनबद्ध आराखडा तयार करून तेथील कार्यरत अधिकारी, जामदार, पोलीस कर्मचारी यांच्यासह विविध उपक्रम राबवले. त्यांनी बजावलेले कर्तव्य व पोलीस ठाण्यात ठेवलेला नीटनेटकेपणा, स्वच्छता व अद्ययावत अभिलेख ही कामगिरी यामुळेच वडखळ पोलीस ठाणे जिल्ह्यातील स्मार्ट पोलीस ठाणे ठरले आहे. तसेच वडखळ पोलीस ठाणे I S O certificate प्राप्त करणारे पोलीस स्टेशन ठरले आहे. हे यश मिळाले आहे ते सर्व पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांच्या सहकार्यामुळेच मिळाले असल्याचे वडखळ पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांनी सांगितले. वडखळ पोलीस ठाण्याला मिळालेल्या यशाबद्दल परिसरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.